नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 13, विसोरा, तालुका वडसा, जिल्हा गडचिरोली. तर गडचिरोलीचं जे ग्राउंड आहे हे 25 जूनला झालेलं आहे. तर 25 जूनला गडचिरोलीचं ग्राउंड झालं आहे. तर मुलांना ग्राउंडमध्ये किती मार्क्स पडत आहे, ग्राउंडमध्ये कशा प्रकारे मार्क्स पडत आहे याबद्दलच तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि ज्या पण विद्यार्थ्यांचं जे ग्राउंड आहे 25 जूनला झालं असेल तर तुमचं या लिस्टमध्ये जे आहे चेस्ट नंबर दिलेला आहे आणि चेस्ट नंबरच्या समोर जे पण तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे हे तुम्हाला या ठिकाणी मार्क्स आहे. तर कोण पास आहे कोण फेल आहे हे तुम्हाला यामध्ये कळणार आहे आणि किती मार्क्स आपल्याला 100पैकी पडले हे तुम्हाला कळणार आहे. आणि यामध्ये 93 घेणारे मुलं किती आहे, 97 घेणारे मुलं किती आहे, 100पैकी 100 घेणारे किती आहे, 91 मार्क्स घेणारे किती आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण यादी मी तुम्हाला दाखवणार आहे की मुलांना 25 जूनला ग्राउंडमध्ये किती मार्क्स पडले, 100 मीटरमध्ये, गोळाफेकमध्ये, 5 किलोमीटरमध्ये आणि टोटल 100पैकी किती पडले याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून SRPF भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर सर्वात आधी तुम्ही या ठिकाणी सूचना बघू शकता की खालील नमूद मैदान चाचणीमध्ये घेतलेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना 50% किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळाले आहेत असे उमेदवार मैदान चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेले असून सदर उमेदवारांपैकी 1:10 या प्रमाणात सामाजिक व समांतर आरक्षण न्याय लेखी परीक्षेकरिता निवड करण्यात येईल. तसेच ज्या उमेदवारांना 50%पेक्षा कमी गुण मिळाले आहेत असे उमेदवार मैदान चाचणीमध्ये अनुत्तीर्ण झाले आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी गुण बघू शकता विद्यार्थ्यांना किती पडले आहे. तर काय काय विद्यार्थ्यांना 70, 95 अशा प्रकारे या ठिकाणी मार्क्स पडले. तर तुमचा चेस्ट नंबर या ठिकाणी बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर 93 घेणारे किती आहे तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर 97 घेणारे जे मुलं आहे यामध्ये जवळपास 4 ते 5 विद्यार्थी आहे की त्यांना 97 मार्क्स या ठिकाणी पडले. तर मी तुम्हाला दाखवून देतो. तर बघू शकता या ठिकाणी तुम्ही, तर 93 घेणारे सुद्धा भरपूर विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर 97 घेणारे खूप कमी आहे आणि 100पैकी 100 घेणारा फक्त एकच विद्यार्थी आहे यामध्ये. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी तुम्हाला 97 वाले सुद्धा दाखवणार आहे. जवळपास 3 ते 4 विद्यार्थी या ठिकाणी 97 मार्क्स घेणारे आहे 100पैकी आणि एकच विद्यार्थी यामध्ये एकाच विद्यार्थ्यांना फक्त 100 मार्क्स या ठिकाणी पडलेले आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्क्स पडलेले आहे. तर या ठिकाणी सुद्धा जवळपास 500-550पर्यंत विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी बोलावल्या जात आहे SRPF गट क्रमांक 13 वडसा गडचिरोली या ठिकाणी. ठीक आहे, तर खूप कमी मुलांना म्हणजे जास्त विद्यार्थ्यांना या ठिकाणी कमी मार्क्स पडले आहे. 80च्या खाली म्हणा, 70च्या खाली म्हणा, 60च्या खाली म्हणा, 50च्या खाली म्हणा. तर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता या ठिकाणी. तर 97 घेणारे सुद्धा जास्त मुले नाही आहे यामध्ये, खूप कमी मुले आहे 97 घेणारे आणि 95 मार्क्स घेणारे सुद्धा खूप कमी मुले आहे यामध्ये. ठीक आहे, तर ही होती संपूर्ण लिस्ट SRPF गट क्रमांक 13 गडचिरोली या भरतीची. तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे SRPF भरतीबद्दल. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.